आव्हा येथे सुसाट वाऱ्यासह प्रचंड पाऊस गहू हरभरा मकातूर पिकांचे झाले नुकसान शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाच्या लहरीमुळे हातचा गेल्याने शेतकऱ्यांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय उरला नाही झालेल्या पावसामुळे मोताळा तालुक्यातील आव्हा परिसरातील चार जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता सुसाट वाऱ्यासह प्रचंड प्रमाणात पावसामुळे गहू तूर मका हरभरा या पिकांची आतोनात मोठे नुकसान झालेले आहे एकीकडे निसर्गाच्या लहरीमुळे खरीप हंगाम शेतकऱ्यांच्या हाती काहीच लागलेलं नाही दुष्काळ पडल्यामुळे खर्च देखील निघालेला नाही तर दुसरीकडे मोठ्या आशेने रब्बी लागवड शेतकऱ्यांनी केली त्याला रात्रंदिवस पाणी देऊन फवारा खते देऊन आता परिपूर्ण मेहनत शेतकऱ्यांनी केली आहे या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून सरसकट हेक्टर पंचवीस हजार रुपये शेतकऱ्याला आर्थिक मदत देण्यात यावी तर शेतकऱ्याला लागलेला खर्च तरी शासनाने भरून काढावा जेणेकरून आत्महत्या होणार नाही मोताळा तालुक्यातील आव्हा पिंपरी गवळीसह अनेक गावांमध्ये रब्बी पिकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे काल दिनांक चार एक दोन हजार चोवीस ला आमच्या गावामध्ये अचानक आभाळ आलं आणि दुपारच्या टायमाला सर्व शेतकरी शेतात असताना थोडं वाऱ्याची झुळूक आली पण त्याच्यात थोडा पाऊस पण होता आणि वारा जोराचा असल्यामुळे आमचं हे शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे तसंच मके गहू हरभरा हे सर्व पिकं असे झोपून गेले आहेत हे तुम्ही प्रत्यक्षदर्शी इथं पाहू शकता आणि सरकार कितीही नुकसान दिली तरी आमचे नुकसान भरून निघणार नाही हे एवढंच मात्र मला सांगायचं आहे सरकारनं मागच्याच तर अजून काही दिलं नाही आता हे काय देणार आणि देऊन देऊन काय देणार शेतकरी तर कमीत कमी आमच्या शेतकऱ्याला एकतरी पंचवीस हजार रुपये द्यावे अशी माझी कळकळीची विनंती आहे कंपन्यांनी बी बियाणे आणि खत पहिलेच जीएसटी हे ते सरकारनं सर्व लावून त्यांची किंमत भरपूर वाढवली शेतकऱ्यांना सर्व खर्च वजा करता काहीच शिल्लक प्रॉफिट होत नाही त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान तिच्यात निसर्ग असं करताय निसर्ग पाणी पडताय जोरात वारा त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं सर्व पिकांचं नुकसान झालं गहू हरभरा मका सर्व पहिलेच कापसाचं नुकसान झालं आता कापसाला पण भाव देत नाहीये त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी कसं शेतकऱ्यांकडे सरकारने काहीतरी लक्ष दिलं पाहिजे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे त्याचा काहीतरी खर्च तरी सरकारनं शेतकऱ्याला दिला पाहिजे शंभर टक्के खर्च होऊन देखील गहू हरभरा मका ज्वारी आणि राहिलेला आता आलेला कापूस तो देखील या ठिकाणी शेतकऱ्यांच्या हातून निघून गेलेला आहे शंभर टक्के खर्च झालेला आहे आता फक्त उत्पन्न घ्यायचं बाकी होतं आणि ते उत्पन्न घ्यायचं तरी कसं निसर्ग कोपल्यामुळे आम्हाला आत्महत्येशिवाय दुसरा कोणताच पर्याय नाही एकीकडे शासन नुसतं थापा देत असत घोषणा गोश्ना करत असत घोषणाचा पाऊस पाळत असत पण प्रत्यक्षात मदत मात्र कोणीच देत नसतं आणि ही मदत शासनाने आम्हाला त्वरित लवकरात लवकर द्यावी फक्त पंचवीस हजार रुपये मदत आम्हाला हेक्टरी करून निदान खर्च तरी आमचा शासनाने भरून काढावा जेणेकरून आम्हाला आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल उचलावं लागणार नाही